नमस्कार मित्रांनो, माझ्या व्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. जास्त मी व्लॉग काढत नाही, पण आता काढायला चालू केले. मला भरपूर जण बोलले तू व्लॉग करत जा. तर आजचा व्लॉग खास असणार आहे. मी चाललोय मांडवगण फराटा दौंड येथे हर्षदाचं लग्न आहे. तर त्या लग्नामध्ये काय काय धमाल करणार आहे तो तुम्हाला ह्या व्लॉगमध्ये बघायला मिळेल. माझी तयारी झालेली आहे. आता तुम्ही माणसाला डब्बा कसा काय लग्नाला चाललाय. आज शनिवारी, आज माझा उपवास असतो म्हणून खिचडी घेतलेली आहे माझ्यासोबत. तर आज आपण आपलं पाखरू घेऊन जाणार नाहीये. पाखरू बसलंय शांत झाडाच्या सावलीखाली. आज आपला हत्ती नेणार आहे. तर आपण निघतोय आता. छत्रपती शिवाजी महाराज की जय, श्री स्वामी समर्थ. आता बघू माझ्यासोबत कोण कोण येतंय. तर मित्रांनो, हा माझा व्लॉग भरपूर दिवसानंतर येतो आणि माझ्या व्लॉग मध्ये एकटा नाहीये मी,
प्रतीक्षा
स्वतः आहे. तर फक्त आम्ही दोघच नव्हतो.
खूप सगळे होते.
हा, पण आता ते वेळेला सगळ्यांना काम येतात, काही विषय नाही.
तसं नाहीये, जसं ट्रिप केल्यावर कसं अं, ठरते दहा जणांची आणि जातात फक्त तीन जण, तसंच झालं. आम्ही भरपूर जण होतो आणि आता फक्त दोघं निघाले. सगळ्यांनी काही ना काही कारण सांगितले आणि घरी येत.
आता आम्ही आळंदी क्रॉस केलेली आहे, रांजणगावला पण थांबणार आहे. प्रतीक्षाची माझी ओळख एक वर्ष झालं आहे, पण काल नंबर भेटलाय मला तिचा. म्हणजे आमचं इव्हेंटलाच भेटणं होतं आणि बोलणं म्हणजे कामापुरतंच होतं. म्हणजे आम्ही जवळच राहिले, म्हणजे ती पण बाहेर नसती आणि मी कामातच असतो.
तो आळंदीत आणि मी मोशीमध्ये, खूप दहा पंधरा मिनिटाचंच अंतर आहे, पण तरी कधी भेटणं होत नाही.
प्रतीक्षाने माहिती का मित्रांनो काय केलं असेल, तिने माझा अर्धा तास मी फोन केला. ती म्हणली आपण दहाला जाऊ. मी दहा दहाला फोन केला. म्हणली अरे मला मेकअप करायचं, मला टाइम लागणार आहे. मग मी म्हणलं ठीक आहे. मला बोलताना म्हणली पंधरा मिनिटांनी निघ, तरी मी अर्ध्या तासाने आलो.
गर्ल
जा. <laughs>
मेकअप is important. म्हणजे मी खरंच मेकअप असं नाही झालं. मी काल ना कोल्हापूरला गेली होती, यायला उशीर झाला आणि मला माहित होतं मी दहा वाजता उठू शकत नाही. आणि जेव्हा फोन केला त्यावेळी मी उठली, बापरे गाडीवर <laughs> तर त्यावेळी मी उठली म्हणून त्याला म्हटलं थोड्या वेळ थांब, थोड्या वेळ, म्हणून मी त्याला एक तास लावून दिला असाच ना.
नाही नाही नाही
म्हणून मी उठली. मी खूप उशिरा आलेली, खूप उशिरा. तरी पण बाकीच्यांनी कॅन्सल केलं म्हणून मी एवढी काही रेडी झाली नाही. तर जशी झाली तशी मला कमेंट मध्ये सांगा कशी दिसते. मला गणेश नंतर ना सांगेल काय कमेंट होते ना, तुम्ही चेक करा.
मी मी नाही आवरलेला अजून. म्हणजे मी मेकअप तर नाही करत, पण मला फक्त शर्ट घालायचं आहे. म्हणलं जाताना नको म्हणलं, अजून प्रवास खूप लांब आहे, तिकडे गेल्यावरतीच आवडता येईल. कधी पण आलो इकडं तर इथं खायला थांबतो. आज माझा उपवास आहे, पण हा खिचडी आणलेली आहे मी.
टिफिन आणलाय, मी खाणार आहे आज.
हा मित्रांनो, झालो तयार मी. शर्ट आणलं सोबत, वावरातच. आपण कसे शेतकरी माणसे, एवढा वेळ नाही लागत. आम्ही पोचलेलो आता. इथनं पाच मिनिटाच्या अंतरावरती कार्यालय राहिलेलं आहे.
दोन तीनच आहे.
हा दोन तीनच.
म्हणलं असं दिसतोय काय, कसं आपलं रोजच आहे, त्यात काय मी असा प्रश्न विचारला पण नाही पाहिजे.
छान दिसतोय, छान दिसतोय.
बस ही कॉम्प्लिमेंट ऐकायची होती मला खरं.
गणेशला व्हिडिओज करायचे आहेत, त्याच्यामुळे आता इथं थांबलोय.
मी इथं आलेलो आहे मित्रांनो, जाईल तितकं आपण इतकं कमावलेलं आहे, आपले जवळचे लोक भेटतात कुठं पण, कोणत्या गावात गेलं ना तेवढं कमावले, भले मिलियनचा आकडा नसेल आपल्या गरीबाचा, पण आपली जेवढी लोक आहेत ना सगळी जीवाभावाची आहेत.
आणि
मी या गावात आजवर पण बैलांसोबत व्हिडिओ काढलेला आणि एखाद्या मुलीसोबत व्हिडिओ काढण्यापेक्षा आपल्याला ह्याच्यातच आनंद येतो.
मारू का तुला? मारू? शूट नाही करणार मी.
नाही नाही कर कर कर. मित्रांनो डायलॉग असला भारी घेतला हिनी. हा.
माझा नाही, तुझा भारी बघ, शंभर टक्के तुझा भारी.
अरे बैलगाडीत ब- बसायला एवढी घाबरते बाबो, काय बोलायचं आता.
आधीच आल्यापासून तीच धडपड चालली आहे, ही गाडी उलटी लाव, ती गाडी उलटी लाव, हे पहिल्यांदा इकडे घे तिकडे घे, कारण व्हिडिओ बरोबर येत नाही म्हणून. पण आम्ही यांना त्रास नाही दिला, दिला नाही की नाही? ए भाई भाई,
<laughs> बाई बाई थांबलोय मित्रांनो कार्यालयामध्ये. फायनली हळद चालू आहे, म्हणजे लग्न टायमिंगला लागणार नाही हे शंभर टक्के झालेलं आहे.
कारण आताची हळद
हर्षदाने बोल बच्चन दिलते म्हणजे आम्हाला.
एकदम टाइमवर, परफेक्ट टाइमवर लग्न लागतं.
हा तर अशी स्माईल हिच्या चेहऱ्यावरती पण येणार आहे लवकरच, हिला पण हळद लागणार आहे.
लवकरच आम्ही पण मंडपात
नवरदेवाची स्माईल पण जोरात आहे.
गेली का?
नाही नाही आहे आहे थोडे दिवस राहील अजून. एवढी मग्न आहे हळदीमध्ये फोटोग्राफी मध्ये, तिला लोकांकडे पण लक्ष नाही.
अजून माहितच नाही आम्ही आलोय, तिला माहितच नाही
तिचं लक्ष फक्त फोटोमध्ये, स्माईल द्यायचं काम करते ऍक्टर लोकांसारखं.
का. रील स्टार आहे ना,
हा तिचं म्हणजे इकडं तिकडं कुठं बघणंच नाहीये. ते आता बघा बरोबर राईट साईडला बघणार. हे बघा, बघितलं का? हे बघा फोटो. आता तेच सांगते पोच, असं करा तसं करा. हे असं असतं मित्रांनो, रील स्टार असल्याचा फायदा या डेंजर.
रील स्टार असल्याचा फायदा,
हिच्या लग्नात पण अशीच हालत होणार आहे. आम्ही पोरं बिचारी पॉन्ड्सची पावडर लावली तरी खुश होतो, आणि या पोरी
मेकअप करून पण खुश नाही.
हा ना.
आता मी जाऊन हळद लावतो. दाजींला हळद लावली. बघा ही कशी डोळा मारते. आता मला व्लॉगमध्ये कळलं, हिने आधीच प्लॅन केला होता मला हळद लावायचा. लावली तर लावली, ती डायरेक्ट दाढीला लावली माझ्या. त्या दाढीतनं हळद काढायला मला किती वेळ गेला आता काय सांगू तुम्हाला. मग आपला सगळा मित्रपरिवार आला तिथं कार्यालयातला फोटो काढण्यासाठी. जाईल तिथं आपल्यावरती मित्रांचं प्रेम असतंच, मग सगळ्यांसोबत फोटो काढले. लग्नाला टाइम होता म्हणून म्हणलं जरा कुठंतरी फिरून येऊ.
प्यार का किस्सा खतम. बरं मित्रांनो, आम्ही आलो आता कॅफेमध्ये एका. अं, हर्षदाला हळद लावून झाली, पण ती आम्हाला
का आलं ते का आलं ते सांगते. सगळं पब्लिक ना हर्षदाचं, हर्षदाला हळद लावायचं सोडून गणेशकडे येत होते, म्हणून त्याला म्हटलं चल तू पहिले इकडनं.
ऍक्च्युली तिथं तिने आमच्याशी चिटिंग केली. तीन चाळीसचा लग्नाचा मुहूर्त होता, तीन चाळीसला तिची हळद संपली.
हळद संपली.
आम्ही एवढ्या घाई घाई आलो, एक तास झालं ही एक कोल्ड कॉफी संपवतीये.
एक सिप घेतला की तिला आठवण येते.
आठवण नाही असं
हा, तिला तिच्या डोक्यात एकच, आता उठला असेल का तो, त्याची तब्येत बरी नाहीये, इथं रेंज नाहीये, बिचारा मला फोन करत असेल, काय आता काय बोलायचंय. प्रेम हो, बाकी काय नाही. त्या सागरामध्ये जेवढं पाणी नाही तेवढं हिच्या मनात तेवढं प्रेम आहे.
एवढी नाही. बापरे बाप.
काय बोलायचंय. कोल्ड कॉफीमध्ये जेवढा क्रश नाही तेवढा तिच्या आयुष्यात त्याच्यावरती क्रश आहे. <laughs> आमच्या आयुष्यात क्रश नाहीये, काहीच नाहीये. आपली प्लेन जिंदगी आयुष्य पण चालायचं, ह्यालाच आयुष्य बोलतात. एक दिवस आपले पण दिवस येतील जेव्हा का <laughs> आणायला आता पण आणू शकतो, पण आयुष्यात पहिले स्वप्न पूर्ण करायचे.
आमच्या सोबत आमची बायको असेल.
आज मी जर विचार करत नाही पैसे खर्च करताना, तर मी माझ्या बायकोला विचार बोललं नाही पाहिजे. हे तिची जर इच्छा झाली एखादी साडी घ्यायची, ती भले कॉस्टली असेल, तर मी बोललं नाही पाहिजे हे नको तिथनं नको, आपल्याला इथं स्वस्त भेटते इथं जाऊ. म्हणजे तेवढी कमवायची ताकद पाहिजे, तिचे स्वप्न पूर्ण झाले पाहिजेत, आनंदी राहिले पाहिजे. कारण अगोदर सारख्या मुलींची मेंटॅलिटी पण नाही राहिली, ऍडजस्ट करणं किंवा हे प्रत्येक मुलगी तशी नाही. आणि ह्या गोष्टीवरती खरं आहे, प्रत्येक मुलगी तशी नाहीये. म्हणजे सगळ्या मुलींचा तळतळाट लागला मला, डायरेक्ट मोबाईल पडला माझा खाली.
कॅमेराला पण कळलं. मी काहीच नाही बोलले बाबा.
तुझे आता एवढे मिलियन फॉलोअर्स आहेत तुझे, पण तू पण भरपूर जणांची क्रश वगैरे असेल नाही का? तुला भरपूर मेसेज येत असतील, प्रपोज येत असतील, मग कुणाला इनसिक्युअर नाही फील करत?
मी कोणाची क्रश आहे की नाही मला नाही माहिती, आणि असेल तर म्हणजे मला कोणी बोलून नाही दाखवलेलं पहिली गोष्ट, आणि जरी बोलून दाखवलं तर मला काही फरक नाही पडत.
असं का बरं फरक नाही पडत?
आहे ना, मी ऑलरेडी एंगेज आहे आणि मी आमच्या रिलेशनला शंभर टक्के व्हॅल्यू देते, म्हणून असं नाही की नव्याण्णव टक्के तिकडे देते, एक टक्का दुसरीकडे.
आता समजा मला असं म्हणायचं, एखाद्या मूवीच्या हिरोनीच तुला प्रपोज केला लग्नासाठी तर?
मी नाही हा म्हणणार. एक तर पहिली गोष्ट ऐक ना, हिरो लोकांचा तर विषयच नाही, ते लॉयल नसतातच.
हा ते आई
आणि आपल्याकडे एवढं मला माहिती हा व्यक्ती शंभर टक्के लॉयल आहे, मी त्या व्यक्तीला सोडून मी का तिकडे जाईल? आणि माझा पूर्ण जीवच इकडे आहे, तर मी इकडून तिकडे कसे जाईल?
बरोबर आहे, ते पण महत्वाचं आहे. आणि प्रत्येकाचे विचार असेच पाहिजेत तरच नाती टिकतात.
माझं विचार चांगले आहे.
नाही खरंच चांगले आहेत. म्हणजे भरपूर मुली ह्याच्यामुळे कसं होतं माहितीये का मित्रांनो, सोशल मीडिया प्लॅटफॉर्म चांगला आहे. भरपूर जणांचं, मुलींचं असं होतं, मुलांचं पण असं होतं, अरे ही नवीन मार्केटला आली, ही हिच्यापेक्षा भारी आहे, ही असं स्विच करतात ना लोक. त्यामुळे ना लाईफमध्ये ते कधीच खुश नाही राहत. एकामध्ये सर्व जग पहा, म्हणजे सर्वस्व त्यालाच बघितलं ना, मला नाही वाटत आयुष्यात दुसऱ्या कोणत्या व्यक्तीची गरज आहे किंवा काय काय फरकच पडत नाही. कम्युनिकेशन किती होतं?
प्रत्येक गोष्ट काही पण झालं ना, आमचं बोलणं जास्त होतं, काही पण होते मी सगळं सांगते त्या व्यक्तीला, सगळं ऑल टोटल सकाळपासून रात्री पण. ज्या दिवशी तो माझ्यासोबत नसेल, आज तू नाही, आज मी तुझ्यासोबत आहे ना, आपण साडे अकरा वाजल्यापासून निघाल्यापासून मी घरात पोहोचेपर्यंत काय काय झालं मी सगळं सांगणार, <laughs> सगळं सगळं सांगणार तरी बोलतात.
हा हा नातं हे लय इम्पॉर्टंट असतं. म्हणजे नातं थोडक्यात क्लिअर राहिलं पाहिजे प्रत्येक गोष्टीमध्ये.
हा, सगळी गोष्ट सांगून वगैरे असेल तर डाऊट नाही घेत कोणी.
हा गोष्टी लपवल्या जातात ना तेव्हा डाऊट येतो.
हम्म
जेव्हा फ्रीली असेल ना सगळी गोष्ट, एखादा तुला प्रपोज आला तरी तू सांगितलं तरी त्याला काय वाईट नाही वाटणार.
तेव्हा डाऊट नाही. हा, मी सगळे मी आतापर्यंत जेवढे मला कोणी प्रपोज केले ना ते सगळे सांगितले.
हा मुलांना पण आहे ना जास्त काहीच नाही लागत, फक्त मुलगी लॉयल पाहिजे बास, बाकी ते बोलतील तसं वागतात. फक्त आयुष्यात एवढं सांगतो मित्रांनो, का दगडावर पाय ठेवायला शिका. मुलगी आहे ना तिचं घर सोडून येत असती, सगळे फॅमिली हे सोडून ती तुमच्यावरती एवढा विश्वास ठेवत असती. मुलीला तिच्या घरानंतर जर काय प्रायोरिटी असेल ते तुम्ही असता, म्हणून कोणत्या मुलीला फसवू नका. या ठिकाणी आता आम्ही लग्नाला जातो, परणं निघले.
चॉईस आहे, फर्स्ट प्रायोरिटी. हा, खूप टाइम झालाय.
हिला आता टाइम भेटलाय लक्ष द्यायला. यो हळदीच्या टाइम हळदीच्या टायमिंगला आहे ना कॅमेऱ्यात बघायची, पाहुण्यांकड नाही, मित्रमंडळीकड नाही.
मी मगाशी तू आले आला पण त्याला मी पहिला हाय केलाय. अरे हळ चालली होती.
रील स्टार मुलींसोबत लग्न केलं ना असंच होतं मित्रांनो.
तसं नाही, तू उशिरा हा कधी आला मला माहितीच नाहीये.
तिचं फक्त कॅमेऱ्यात लग्न. एक तास गाडीत थांबलेलो येऊन परत
मग तू समोर नाही आला तर कसं दिसणार आहे मला सांगा बरं. समोर आला तर मला दिसेल ना.
भरले चमकते असतो. आजचा दिवस नाही काय बोलत तुला, उद्या सांगतो.
आजचा दिवस माझा आहे, तुझं पण आहे, तुझं पण एका दिवस येईल लवकर.
नको लगेच मला तुझ्या
येऊ दे येऊ दे लवकर.
हर्षदाचा DANCE आहे आता, सय्या सुपरस्टार.
हर्षदाने असा सुंदर असा DANCE केलेला आहे, मेरा सय्या सुपरस्टार. आता कॉपीराईटमुळे मला ते गाणं टाकता येत नाहीये, पण एकदम भारी DANCE केला आहे तिने. लग्नाच्या आधी महाराजांची आरती घेतली, खूप चांगलं वाटलं. सगळेजण उभा राहिलेले, आरती चालू होती. लग्नामध्ये येऊन ब्राह्मण काकांचा मान मला भेटला. झालं बाबा एकदाच लग्न हर्षदाचं.
आणि ह्या ठिकाणी विशाल भाऊच्या आयुष्याचं वाटोळ झालं, चांगलं झालेलं आहे. शुभेच्छा. चांगलं झालं, त्यांच्या आयुष्याचं कल्याण झालं.
हिचं लग्न झालं, आता आम्ही निघतो.
रांजणगाव गणपती म्हणजे आपल्या अष्टविनायकांपैकी एक आहे.
विनायक पण गणपतीने बोलवलं ह्याला मनात असं वाटतंय. आणि आमचं सकाळपासूनच चाललं होतं की जाऊ.
पण आता किती वेळ झाला तरी दर्शन घेऊनच जायचंय. तर मित्रांनो आम्ही रांजणगावला आलेलो आहे. मित्र आले, त्यांना दर्शनाचं सांगितलेलं ऑलरेडी, कारण लय गर्दी होती आणि दर्शन घ्यायचंच होतं काही करून. तर आता आम्ही आलोय, चला गणपती बाप्पा मोरया.
मित्रांमुळे डायरेक्ट दर्शन झालं, खूप गर्दी होती.
मित्रांनो रांजणगावला आलेलो आहे, पण इथं आतमध्ये आलो नव्हतो. हे आपले भाऊ राहतात इथंच, आपला जवळचा मित्र कायम इथं आला की मी फोन करत असतो. आज आतमध्ये आलो, इथं बघा किती छान असे आठ अष्टविनायक आहेत. फोटो काढलेत आम्ही इथं चांगले. दर्शन पण एकदम भारी झालं. मनात असलं ना की काही होतं, मनात नसलं की नाहीच होत. सकाळी म्हणजे मला असं झालं की गेलंच पाहिजे, आणि म्हणून मी योगायोग म्हणलं किती उशीर झाला, किती ट्रॅफिक लागलं तरी आज जायचं दर्शन घेऊन. आणि लगेच मित्रांना फोन केला, दोन मिनिटात दर्शन घेतलं, आलो पण आम्ही इकडं. भावांनो धन्यवाद, असंच प्रेम असू द्या.
मित्रांनो, छान असं दर्शन झालेलं आहे. लय दिवसानंतर मी व्लॉग चालू केला आणि आज पहिल्याच व्लॉगला रांजणगाव महागणपतीला आलोय. खूप चांगलं वाटलं. असेच व्लॉग बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि असंच प्रेम असू द्या आणि बाप्पाचा आशीर्वाद तुम्हाला सगळ्यांना पण भेटू द्या, हीच अं, महागणपतींच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.